भगवान शंकराचं नाम श्रेष्ठ आहे. भगवान शंकर या संपूर्ण जगताचं अधिष्ठान आहेत. भगवान शंकर सुख प्राप्त करून देणारे आहेत, कारण त्यांच्या नावामध्येच आहे शंकर. शम म्हणजे सुख आणि कर म्हणजे सुख कर असणारे जे आहेत त्यांना काय म्हणायचं? शंकर. जे स्वतः सुखस्वरूप आहेत त्यांना दुसऱ्याच्या सुखाची अपेक्षा नाही. आता आपण जे जीव असतो स्वतः आपण सुखस्वरूप होऊ शकतो का? आपणही सुखस्वरूपच आहेत बरं, आपणही सुखस्वरूपच आहोत, परंतु अज्ञानाची संगत केल्यामुळं मी स्वतः सुखस्वरूप आहे हे आपण विसरून गेलो. आणि जो कोणी भगवंताची, भगवान शंकराची भक्ती करेल तर तो अज्ञानापासून निवृत्त होऊन जाईल, म्हणजे तोही सुखस्वरूप होऊन जाईल. म्हणून ज्याला कोणाला सुखस्वरूप व्हायचे, ज्याला कोणाला सुख पाहिजे त्यांना भगवान शंकराची भक्ती केली पाहिजे. आता सूतजी महाराज प्रयाग क्षेत्रावरती ही कथा अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादी ऋषींना सांगतात की बाबांनो, भगवान शंकराचं पूजन कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे आपण काल पाहिले. भगवान शंकराच्या नामे नामाने पाप्यातला पापी असणारा बिंदुक जो प्रेत योनीला प्राप्त झालेला आहे, प्रेत योनीला, त्याचा सुद्धा या शिवकथेनं काय केलेलं आहे? उद्धार केलेला आहे. ज्या पद्धतीने श्रीमद भागवतामध्ये आपण कथा ऐकतो, अजामिळ पापराशी तोही गेला वैकुंठासी, नामे नेला वैकुंठासी. पण अजामिळाने मरतानी नारायणाचं नाम घेतलं होतं, पण या बिंदुगानी तर मरतानाही नव्हतं घेतलं, आणि मरतानी नाव न घेतल्यामुळे तो प्रेत योनीला गेलेला होता. परंतु पहा या कथेचं सामर्थ्य किती आहे, कारण भगवान शंकर या सृष्टीचं अधिष्ठान आहे, त्यांच्यापासूनच ही सृष्टी उत्पन्न झालेली आहे.
म्हणून आपल्या कथेच्या पॉम्पलेटवरतीच एक वाक्य टाकलेले पहा, आदि से अंत तक. याचा अर्थ कळाला का बरं कोणाला? ही शिवमहापुराण कथा आदि से अंत, अंत तक म्हणजे जीवाची उत्पत्ती. आता आपण कधीपासून जन्माला यायलो हे आपल्याला माहित नाही. आपण कधी केव्हापासून, आता जीव कधीच आहे सांगता येत नाही. हम्म, एखाद्याला विचारलं तुमचे डेट ऑफ बर्थ, शरीराची सांगू शकतं. कशाची सांगू शकतो? शरीराची. हे एवढ्या वर्षाचे, ही ही जन्मतारीख आहे. पण जीव कधी जन्माला हे सांगता येतं का? जीव नाही सांगता येत. म्हणून भगवान शंकर हे आदी पुरुष आहेत. आदी पुरुष म्हणजे त्यांच्या अगोदर कोणीच नाही, तेच सर्वांच्या आधी आहेत. कारण आपण सृष्टीखंड पाहणार आहोत, त्याच्यात आपल्याला लक्षात येऊन जाईल की भगवान शंकरच आदी आहेत. म्हणून भगवान शंकराला अनादी म्हणले. शास्त्र काय म्हणतं? अनादी. अनादी म्हणजे काय? ज्यांच्या आधी कोणीच नाही. आता आपल्या आधी सांगता येतील कोण आहेत? माझ्या आधी माझे वडील, आजोबा, पंजोबा, त्यांच्यानंतर मी. म्हणजे ही वंशावळ सांगता येईल. पण भगवान शंकराच्या पिताजीचं नाव जर विचारलं तर कोण सांगतं? सांगता येतं नाही. म्हणून भगवान शंकरच आदी आहेत आणि अंत तक म्हणजे जीवाचा जीवपणा जाईपर्यंत आधीही त्यांच्यातच आहे आणि अंतही त्यांच्यातच आहे. म्हणून ही शिव शिवमहापुराण कथा आदी से अंत तक, जे आतमध्ये चालू आहे त्याचं नाव जीवन, त्याचं नाव चौऱ्याऐंशी लक्ष योनी, त्याचं नाव संसार. आदी आणि अंतच्या मधात जे आहे ना त्याचं नाव आहे संसार. म्हणून आपल्याला ही शिवमहापुराण कथा शिवस्वरूपाकडे घेऊन जाते, म्हणजे जीवपणाचा अंत करून टाकते, पुन्हा जन्माला यायचं ठेवत नाही. एवढी श्रेष्ठ असणारी शिवमहापुराण कथा आहे. भगवान शंकर हे फार दयाळू आहेत, लवकर प्रसन्न होतात, जीवाला भोग आणि मोक्ष दोन्हीही प्रदान करतात. हे ज्या वेळेला अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादी ऋषींनी सूत महाराजांच्या मुखातून ऐकलं तर विचारतायत, महाराज आम्हाला भगवान शंकराच्या पूजेचं विधान सांगा, कशा पद्धतीनं पूजा केली पाहिजे? की त्यांची पूजा केली म्हणजे आम्ही स्वतःचा उद्धार करून घेऊ, त्या पूजेची महिमा सांगा. तर सांगतात की भगवान शंकरांकरता शंकरांना प्रसन्न करण्याकरता जास्त काही करावं लागत नाही. कारण आज तर या ठिकाणी आता हा जो महारुद्र अभिषेक केलेला आहे हे शास्त्रोक्त विधान सांगितलेले आहे. परंतु भगवान शंकराला ज्याला वेदच माहिती नाहीत, जे अज्ञानी आहे, ज्याला वाचताच येत नाही, मग त्यानं भगवान शंकराची प्राप्ती करून घ्यायची नाही का? त्यानं देवाची प्राप्ती नाही करून घ्यायची? त्यालाही अधिकार आहे. मला सांगा, रामायण सर्वांना माहिती आहे. रामायणामधली जी शबरी आहे, शबरी शबरी माहिती आहे ना सर्वांना? हम्म शबरी म्हणजे माझी मावशी नाही, शबरी माता ती त्या नाही. हा, आम्हाला वाटलं शी असं काहीतरी म्हणतात. ते शबरी म्हणले की ते म्हणते कोण परभणीची काय? मी परभणीची नाही, रामायणातली, रामायणातली शबरी माता कुठल्या शाळेत गेलेली होती? हम्म सांगू शकते कोणी? तुम्ही बोलत नाहीत का? का मला ऐकायला कमी आले? पुरुष मंडळी नाही, मी शाळा विचारली तिची, कोणत्या शाळेत गेली ती? भिल्ल जाती जन्माला आलती, पण शिक्षण कुठे घेतलं तिनं? कुठं नाही घेतलं, शाळेतच नव्हती गेली बिचारी. पण महाराज तिचं सामर्थ्य पहा, तिचा भाव पहा की दररोज तिनं एकच कार्य करायचं, देवाची वाट बघायची. देवाची काय करायची? वाट पाहायची. आपण तेवढं आर्त आर्ततेनं आपण त्या भगवंताची वाट पाहतो का बरं?
जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटियों का पावन होगा.
वाह.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटियों का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. शबरीनं फक्त वाट पाहायची, तशी देवाची वाट पाहायला पाहिजे. सर्वात श्रेष्ठ पूजा आहे ही. पूजेचं विधान सांगितलं मी काल.
आणि सूत महाराजही अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादी ऋषींना भगवान शंकराच्या पूजेचं विधान सांगतात. भगवान शंकराला सुरुवातीला जल अर्पण केलं पाहिजे. त्यानंतर त्रिपुंड, भस्माचा त्रिपुंड असो किंवा चंदनाचा त्रिपुंड असो, भगवान शंकराला पिंडीला लावला पाहिजे. त्यानंतर अक्षत अर्पण केली पाहिजे. त्यानंतर बिल्वदल किंवा शमीपत्र हे अर्पण केलं पाहिजे. आणि हे पूजेचं विधान सांगत असताना काही दक्षताही सांगितल्या की भगवान शंकराची पूजा करत असताना काही काळजी घेतली पाहिजे. सकाम असेल तर, सकाम म्हणजे काहीतरी अंतःकरणात कामना असेल आणि ती कामना आपण अंतःकरणात धरून जर भगवान शंकराचं अनुष्ठान करत असतो, पूजेचं अनुष्ठान करत असतो, तर त्यामध्ये काही दक्षता घ्यायला पाहिजे. भगवान शंकराला बेल प्रिय आहे आणि जो कोणी या बेलाच्या झाडाला पाणी घालेल, फक्त काय घालायचे? पाणी, तर शिवमहापुराण कथा सांगते त्याला समस्त तीर्थाचं पुण्य घरी बसल्या बसल्या लागतं. ज्याही ठिकाणी बेल बेलाचं झाड दिसेल त्या बेलाच्या झाडाला काय करायचे? फक्त पाणी घालायचे. आणि संपूर्ण तीर्थ सहा हजार सहाशे, किती? सहा हजार सहाशे. आता एवढे तीर्थ आपण करू शकतो? हम्म एखादा क्वचित असेल की एवढे तीर्थ करू शकेल, परंतु तेवढ्या तीर्थाचं पुण्य आम्हाला फक्त कशात लागायले? बेलाच्या झाडाला फक्त पाणी घातल्याने लागतं. आणि आयुर्वेदिक दृष्टीनं देखील जर आपण पाहिलं तर बेल आणि बेलफळ हे शरीराकरता पण काय उपयुक्त आहे. ज्या पंचवटीमध्ये बेल सुद्धा येतं, बेल, वड, पिंपळ, लिंब शरीराकरताही चांगले आणि शास्त्राच्या दृष्टीनं पाहिलं तर समस्त तीर्थाचं पुण्य आम्हाला प्रदान करणारं बेलाचं झाड. जो कोणी या बेलाच्या झाडाखाली शिवपिंड स्थापन करेल, शिवपिंड, त्यांना काय होईल?
तर सतत त्या झाडाचं जे पान आहे ते पान कुठं पडत राहील? त्या पिंडीवरती पडत राहील. सतत आहुती दिल्या जाईल एक एक. तर अशा व्यक्तीला काय प्राप्त होतं? तर शिवपद प्राप्त होतं, म्हणजे शिवस्वरूपता प्राप्त होते. जो कोणी बेलाच्या झाडाखाली पिंड स्थापन करेल. शिवाय ती पिंड प्राणप्रतिष्ठित पाहिजे. प्राणप्रतिष्ठित जर पिंड नसेल, जसं आता आज नर्मदेश्वर आहे का, आज या ठिकाणी जे रुद्राभिषेक झालेला आहे, तर या रुद्राभिषेकामध्ये नर्मदेश्वर भगवान यांच्यावरती तो रुद्राभिषेक केलेला आहे. तर नर्मदेश्वर एकच आशा आहे की ज्याची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज पडत नाही. परंतु इतर जर शिवपिंड आपल्या घरात असेल, शिवपिंड असो किंवा कुठलीही देवी देवतेची प्राणप्रतिष्ठित मूर्ती असो, कारण त्याच्यामध्ये आपण मंत्राद्वारे प्राण ओततो आणि प्राण ओतल्याच्या नंतर आपलं एक कर्तव्य ठरतं भक्ताचं. ज्या पद्धतीनं आपण एक दिवस सुद्धा उपवाशी राहू शकतो का, किंवा आपलं कोणीतरी मूल आहे आणि त्या मुलाला आपण एखाद्या दिवशी विसरलोच म्हणे, आम्ही जेवूच घालायचं विसरून गेलो, झालं का असं कधी की मुलाला आम्ही जेवू घालायचंच विसरून गेलो? घरचे माणसं आहेत आमच्या आणि त्या घरामध्ये एवढे एवढे माणसं आहेत, आम्ही तेच विसरून गेलो, असं झालं कधी? पण कधी कधी आपण गडबडीमध्ये पूजाच विसरून जातो. पण घरामध्ये जे प्राणप्रतिष्ठित मूर्त्या असतील तर सांगतं शास्त्र की तीन दिवस तीन दिवस जर समजा आपण त्या मूर्तीला अभिषेक नाही केला, स्नान नाही घातलं, दिवा नाही लावला आणि नैवेद्य जर नाही अर्पण केला तर चौथ्या दिवशी त्याच्यातली प्राणप्रतिष्ठा निघून जाते. मग ते साधा दगड होऊन जातं. काय झालं ते आता साधा दगड झाला. वैदिक धर्माने जे काही प्राणप्रतिष्ठा केलेली ती निघून जाते, ते विसर्जन होऊन जातं. म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा जे आपण पूजा करत असतो तर एकही दिवस असा नाही राहिला पाहिजे की भगवंताला नैवेद्य नाही दाखवला, देवाला नैवेद्य नाही दाखवला. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान शंकर हे विराजमान पाहिजेच, शंकराची पिंड पाहिजेच, नंदी महाराज पाहिजेच. आणि त्याचंही विधान सांगितलं की अंगठ्याच्या उंचीच्या वरती शिवपिंड नसली पाहिजे घरामध्ये. किती अंगुष्ठ जर अडचण आलेली असेल, समजा आता विरधी पडते, सुतक पडतं, अशा वेळेला काय करायचं महाराज मग? तर आपण नाही करायचं, पण पाहुणा तर करू शकतो, पाहुणा करू शकतो. आपल्याला कुठं गावाला जायचं ठरलं, दिवा हा लागलाच पाहिजे, नाहीतर मग प्राणप्रतिष्ठित मूर्त्या घरामध्ये ठेवायच्या नाही, त्याचा दोष लागत असतो. आपल्याला जर एखाद्या कर्तव्याची जिम्मेदारी जर घेता येत नसेल तर ते जिम्मेदारी घेऊ नये.
आणि हे पूजा विधान जेवढं कर्मामध्ये आपण जाऊ ना तेवढं कर्म अतिसूक्ष्म आहे, नाही तर दोष लागतं, अवघड आहे काम. म्हणून सरळ सरळ भक्ती करायची आपल्याला, भगवंताला भाव अर्पण करायचा. हरी बोला देता हरी बोला घेता सर्व कार्य करिता हरी बोला, याचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही. हरी असो किंवा हर असो, हरी हर एकच. यांच्यामध्ये जर द्वैत पाहिलं आपण, भगवान शंकर वेगळे, भगवान विष्णू वेगळे, तर भक्तीतला हा दुसरा दोष होतो. काल मी एक सांगितला नामातला दोष, कुठला की नामही घ्यायचं निंदाही करायची. दुसरा दोष आहे शिवशंकरामध्ये भेद, आपलं शिवशंकर आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये हरी आणि हरामध्ये भेद पाहणं, हा सुद्धा काय झाला, एक नामातला अपराध झाला. बऱ्याच वेळेला आता आमच्या तिकडं आमच्या भागामध्ये असं होतं, शैव संप्रदाय आणि वैष्णव संप्रदाय. आता आम्ही म्हणजे आमचे गुरु महाराज सद्गुरू बालासाहेब महाराज यांची पाठाची परंपरा, दररोज पाठ असायचे, परंतु पाठाला शैव संप्रदायाचेही साधक असायचे आणि वैष्णव संप्रदायाचेही असायचे. आणि जे पा पाठामध्ये जे साधक आहे ते हरिहरामध्ये भेद पाहत नाही. परंतु बहुतांश वेळेला असं व्हायचं की ते म्हणायचे की आता जे वैष्णव असतात तर वैष्णव हे ऊर्ध्वपुंड्र लावतात, म्हणजे गंध हा उभा लावतात, आणि शिवभक्त जे आहे तर तो शिवभक्त त्रिपुंड धारण करतो, म्हणजे आडवा. वैष्णव भक्त जो आहे तो तुळ गळ्यामध्ये तुळशीची माळ धारण करतो. जो शिवभक्त आहे तो गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करतो. पण या द्वैतामध्ये भांडण चालू होतं. वैष्णव म्हणतं छे छे आपण काय ते रुद्राक्षाची माळ धारण करणार नाही, आपल्या देवाला जे आवडतं तेच आपण धारण करणार. भगवान शिवाचे भक्त म्हणतात आम्ही रुद्राक्षाशिवाय तुळशीची माळ धारण करणार नाहीत, म्हणजे आपण भेदातच अडकायलो, माळीतच अडकायलो, कोणची घालायची आणि कोणची नाही, तुळशीची घाला किंवा रुद्राक्षाची घाला, दोन्ही घातल्या तरी पथ्य मात्र तेच आहे, दोन्हीचं कारण तेच आहे, काय मन शुद्ध झालं पाहिजे. नाही तर गळ्यामध्ये कितीही माळी अडकवल्या आणि जर मनच पवित्र नसतील, विचारच पवित्र नसतील, तर ती माळ खुटीला अडकिल्यासारखीच आहे ना. म्हणजे गळ्यात घातली काय आणि खुटीला अडकवली काय, सारखीच. म्हणजे याला त्या माळीचं महत्त्व कळत नसेल, त्या गंधाचं महत्त्व कळत नसेल, फायदा काय त्याचा. म्हणून याच्यातून सांगतात की बाबा रे हरिहरामध्ये भेद नाहीये.
हरिहरा भेद हरिहरा भेद हरिहरा भेद हरिहरा
हरिहरा भेद, हरिहरा भेद, हरिहरा भेद, हरिहरा भेद.
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद,
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद,
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद,
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
हरिहरा भेद, हरिहरा भेद, हरिहरा भेद, हो हरिहरा भेद,
हरिहरा भेद, हरिहरा भेद, हरिहरा भेद, हरिहरा भेद. हरिहरा भेद नाही नका करू वाद. प्रमाण म्हणत असताना कसं म्हणायचं ते असं घ्यायचं, हरी हरा भेद नाही नका करू वाद. त्याचा संदर्भ लागत नाही. संदर्भ कसा लावायचा? हरी हरा भेद नाही नका करू वाद. हरीमध्ये आणि हरामध्ये काय नाहीये, भेद नाही, आणि नका करू वाद. ज्या पद्धतीनं संत नरहरी महाराज भगवान शंकराचे भक्त आहेत, पण यांचा हाच भेद घालवण्याकरता भगवान शंकराला कृपा करावी लागली, कारण पांडुरंगाला ते मानायचेच नाही. आणि पांडुरंगाच्या मस्तकावरतीच कोण आहेत? भगवान शंकर आहेत विराजमान. कारण पहिला जर वारकरी कोण असेल तर पहिला वारकरी कोण आहे? भगवान शंकर. वारी जर कोणी चालू केली असेल भगवान शंकरांनी केलेली. आद्य गुरु जर कोण असतील तर भगवान शंकर आहेत. मग पहिले वारकरी जर ते असतील तर वारकऱ्याला नियम सांगितलेला आहे की वारकऱ्यानं एकादशी आणि सोमवार हे दोन व्रत केले पाहिजे. का केले पाहिजे? तर भगवान शंकरालाही तेवढं स्थान आहे जेवढं पांडुरंगाचं आहे. एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई, दोघांमध्ये भेद नाही.
हे भक्तांनी जाणून घ्यायला पाहिजे आणि मग भगवंताची भक्ती करायला पाहिजे. नाही तर आपण देवादेवातच भेद करतो आणि भेदातच अडकतो. नरहरी महाराजांचा भ्रम घालून टाकला तसा आपल्या डोक्यातला भ्रम सुद्धा ही शिवमहापुराण कथा घालवते. पूजेचं विधान सांगितलं सांगितलं त्याच्यानंतर की बेल आपलं शिवपिंड जी आहे तर ही शिवपिंड बेल विरहित नसली पाहिजे. म्हणजे ज्या पिंडीवर बेलाचं पान नाही त्या पिंडीला नमस्कार करायचा नाही, नाहीतर त्याचा दोष लागतो. किंवा ज्यानं स्थापन केलेली पिंड आहे आणि त्यानं जर पूजा नाही केली त्याची आणि दुसऱ्याने नाही केली तर त्या स्थापन करणाऱ्याला दोष आहे त्याचा. घरात जरी आपली बेल पिंड आपलं महादेवाची पिंड असेल तर त्याच्यावर सुद्धा बेल पानं हे ठेवलंच पाहिजे दररोजचं. एवढ्या दिवस जर नसताना ठेवत तर आता ठेवा. कोणी म्हणाल महाराज दररोज बेल कुठून आणायचा? दररोज जरी नाही आणला, एकच बेल तुम्ही पंधरा दिवस नाही महिनाभरही चालवला तरी चालतं. कारण तोच बेल घ्यायचा, पाण्यात बुडवायचा आणि परत अर्पण करायचा. किंवा परिस्थिती चांगली असेल आपली तर सोन्याचा बेल करून ठेवायचा, सुवर्ण धातूचा. कारण पूजा करत असताना.